राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भातील हालचाली आता मोठ्या वेगाने सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, राजनाथ सिंग, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेत. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात या भेटीत चर्चा होणार असल्याचं समजतंय. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात आता वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्यासाठीच केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, राजनाथ सिंग हे काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात या भेटीत चर्चा होणार असल्याचंही समजतंय. राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू आता सोनिया गांधी यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात या भेटीत चर्चा होणार आहे.